विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्ग तिसरी, विषय मराठी, पहिली कविता रानवेडी हिचे आपण गायन करणार आहोत. तर चला मग. पोर डोंगराव भाळली, त्याच्या नादी लागूनिया, अख्ख्या रानात पांगली, पोर डोंगराव भाळली. रान गवताची फूल तिच्या कानामंदी डूल, अन चाईचा मोहर गळ्यामंदी गळसर. अहो टणटणी फुलली तिच्या नाकामंदी फुले, अन बुरांडीची फूल तिनं केसात माळली. पोर डोंगराव भाळली, त्याच्या नादी लागूनिया, अख्ख्या रानात पांगली, पोर डोंगराव भाळली. पोर माळावर खेळली अन वाऱ्या संग बोलली, वड पारंबीचा झुला तिचा गेला आभाळाला. पानसाबरीचं बोंड खाल्लं, लाल झालं तोंड, अहो हसता हसता मऊ गवतात लोळली. पोर डोंगराव भाळली, त्याच्या नादी लागूनिया, अख्ख्या रानात पांगली, पोर डोंगराव भाळली. गाई दांड्याच्या वाटान चाली अंगत नेटान, ढोल ढगांचा वाजला, नाच मोराचा पाहिला. आली पाऊस पहाडी तवा गडदीक पळाली, पावसान भिजवली तरी उन्हात वाळली. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली, त्याच्या नादी लागूनिया, अख्ख्या रानात पांगली, पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. या कवितेचे कवी आहेत तुकाराम धांडे. धन्यवाद.